तर पूर्ण किचनची क्लिनिंग झालेली आहे, राहिलेले आहेत फक्त खिडक्या. तर खिडक्या अगोदर मी रिकाम्या करून घेत आहे. म्हणजे इथे मी सगळं छोटं मोठं सामान ठेवलेलं आहे. किचनमध्ये किती स्पेस आपण सोडत नाही, खिडकीमध्येही नाही. इथे मी दह्या दुधाचे तांबे, परत मसाल्याचे काही ठेवलेले होते, सगळं काढून मी खाली ठेवलेलं आहे. खिडक्या पूर्णपणे रिकाम्या करून घेतल्या. आणि अगोदर ना मी जे छोटं ब्रश असतं ना, त्या ब्रशनं मी पूर्ण अगोदर घाण काढून घेत आहे. बघू शकता किती जमलेलं आहे. जे हवेची मशीन आहे ना, त्यानं जर ते थोडंसं हवेचं प्रेशर दिलं तर सगळं बाहेर निघतं. प्रत्येक वेळी करतही असते मी, पण यावेळेस मी ते मशीन लावलेली नाही, कारण काय पूर्ण किचन आता स्वच्छ झालेले आहे आणि ही धूळ उडून परत त्या डब्यावरती बसणार आहे. एक ताई म्हणत होत्या तर तू यावेळेस डब्बेच क्लीन केले नाहीत. तर डब्बे मी प्रत्येक वेळी क्लीन करते, मी तुम्हाला म्हणतही असते. जेव्हाही डब्बा रिकामा होतो मी घासून घेते, त्यामुळे घाण पण झालेले नाही आहेत आणि मी काढलेही असतं असं काही नाही आहे. डबल घासल्यानं काय होणार होतं, पण पाऊस खूप आहे इकडं, त्यामुळेही मी काढलेलं नाही आहे. फक्त वरून वरून मी पुसून ठेवलेलं आहे आणि सगळे डबे मी पोटमाळ्यावरती लावलेले आहेत. तर तिकडच्या बाजूची खिडकी मी स्वच्छ करून घेतलेली आहे. पूर्ण खिडकी ब्रशनं अगोदर मी क्लीन करून घेतली, नंतर मी इकडं पाण्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकलेलं आहे आणि त्यानं मी पुसून घेतलेलं आहे. आणि ही जी किचनवरची खिडकी आहे ना, खूपच घाण आणि चिकट झालेली आहे. त्या म्हणजे जे लिक्विडचं पाणी घेतलं आणि कपड्यांनी मी पुसत होते तर ते निघत नव्हतं. तर मी घासणी घेतलेली आहे आणि घासणीनं पूर्ण खिडकी मी छान घासून घेतलेली आहे. नंतर मी ते धुवून घेतलेले आहे, म्हणजे कॉटनच्या कपड्यानं मी पुसून घेतलेले ओलं करून करून, कारण धडाधडा पाणी टाकेन तर पलीकडे एक ताई जे आहेत ना कपडे वाळू घातलेले आहेत, त्या कपड्यावरती पाणी जाऊ शकतं, म्हणून मी पाणी टाकलेलं नाही, फक्त पुसून घेतलेलं आहे. तर दोन्ही खिडक्या चकाचक झाल्या आहेत किचनमधल्या. किचनमधल्या खिडक्यांना खूप लवकर घाण होतात, कारण ते वाफ खूप जास्त लागल्यामुळे होत असतं. परत हे टाईल्सही मी सगळे छान घासून धुवून घेतलेले आहेत. तर झालेले पूर्ण किचन चकाचक छान चमकत आहे. जेही डबे मी काढलेले होते ते मी सगळे परत लावलेले आहेत. यावेळी टायमिंग सांगेन तर इव्हनिंगचे 6:30 वाजलेले आहेत आणि किचन बघू शकता एकदम स्वच्छ झालेली आहे. ही खिडकीच खूप खराब झाली होती, एकदम चिकट चिकट. आणि इकडचे हे राळे आणून ठेवलेले आहेत, म्हणजे दसऱ्यामध्ये आपल्याला लागतात, हे डब्यात भरून ठेवणार आहे. ही पण खिडकी तशी झाली होती. सगळ्या खिडक्या मी स्वच्छ करून घेतल्या आणि हे टाईल्स पण मी स्वच्छ केलेले आहेत. झालेलं होतं, हे बघू शकता एकदम छान चमकत आहे किचन. असं वाटतं की आता किचन सोडून बाहेरच जाऊन इथंच बसावं, खूप छान वाटत आहे इथं.
आता दिवा लावते. चहा झालेला आहे माझा, म्हणजे थकवा खूप आला होता तर चहा घेतला अगोदर मी. आणि आता दिवा लावूया आणि मग स्वयंपाक पाणी आता ह्याला इथून सुरुवात होणार. उद्या काय करणार आहे, तर उद्या हॉलमधलं काढणार आहे मी. हॉल म्हणजे आता हॉलमध्ये तितकं नसतं तरी पण मला दिवस जाणार आहे, कारण का जी आता कुंडी वगैरे ठेवलेले आहेत मी, फर्निचर आहे सगळं, म्हणजे पडदे आहेत, सगळं धुणं परत लावणं आणि पूर्ण हॉल पुसून घेणं, यामध्येच मला उद्याचा दिवस जाणार आहे. तर असो उद्या मी हे सगळं करणार आहे, कशा पद्धतीनं करेन व्हिडिओमध्ये पूर्ण शेअर करेन. बघू शकता आता दिवस पण मावळलेला आहे पूर्णपणे. तर अगोदर मी देवाला दिवा लावते. तर देवाला दिवा लावला आणि स्वयंपाक मी करायला सुरुवात करतच होते. तितक्यात आठवलं की एक बकेट मी ठेवलेलं आहे पोटपाळ्यावरती. खूप दिवस झाले बकेट ठेवलं आहे, मी प्रत्येक वेळी काढत पण नाही आहे, कारण यामध्ये सगळी अशी वस्तू ठेवलीत म्हणजे जी दररोज लागत नाही. सगळं देवाचं सामान यामध्ये मी ठेवलेलं आहे. आणि एक हार आहे बघू शकता, हे माझ्यासाठी यांनी घेऊन आलेलं होतं, पण इतकं मोठं हार मी कधी घातलेलं नाही आहे, त्यामुळे मी ते घातले नाही, तसंच ठेवलेलं आहे. त्यामध्ये खूप दिवस झाले मी ठेवलेलं आहे, कारण बकेट मी काढलेलंच नाही. प्रत्येक वेळी काढत असते, स्वच्छ पुसते आणि परत लावते, कारण एकच असतं ना डोक्यात की यामध्ये सगळी देवाची सामग्री ठेवलेली आहे, कशाला काढायचं. पण आज मी पूर्ण बकेट उलटलेलं आहे आणि भरपूर वेळ मला यामध्ये गेला, कारण एकदम छोट्या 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 अशा जे जे हातात आपण बांधतो ना दोरी वगैरे देवस्थानी गेल्यानंतर घेऊन येतो, खूप सारं आणलेलं आहे बघू शकता. प्रत्येक वेळी घेऊन येतात, काय करायचं इतकं मी तेच म्हणते. आता दीपक दिनेश पण ते हातात आजकाल बांधत नाहीत, अगोदर ना चार चार बांधायचे ते, पण आता त्यांचं पण कॉलेज वगैरे असतं आणि तिथं परमिशन असते हातात वगैरे किंवा गळ्यात काही घालून येण्याची. आणि आजकाल मुलांना ही आवडही राहिलेली नाही, नाहीतर अगोदर ना लहानपणी खूप सारं बांधून घ्यायचे ते हातामध्ये, एक म्हणजे चार चार पाच पाच बांधायचे, तितकी आवड होती, पण आता एकही बांधेनात. तर ते तसंच राहिलेलं आहे बघू शकता तुम्ही. आणि परवा आम्ही देवस्थानी गेलो तेव्हा पण खूप सारं आणलेलं आहे, पण ते मी प्रसादासोबत दोन दोन दोऱ्या दिलेल्या आहेत. पण हे अगोदर आणलेले जे आहेत ना तशाच आहेत, बघू शकता किती झालेलं आहे. मी तर हे जेव्हा बकेट उलतं ना तेव्हा विचार केलं की एक भंडी जर मी लावली तर किती छान गिराईक होईल माझं, एक भंडीच भरणार इतकं आहे. आणि हे सगळं गुत्तामुत्ता झालेलं आहे. तर मी काय केलं, एक पेपर घेतलेला आहे आणि त्याला मी सगळ्या दोऱ्या गुंडाळलेल्या आहेत आणि म्हणजे वेगवेगळं केलेलं आहे, सगळे एकत्र ठेवलं नाही, कारण वेगवेगळ्या प्रकारच्या आहे दोऱ्या. काही दोऱ्यांमध्ये वेगवेगळ्या देवाच्या मूर्त्याही आहेत त्यामध्ये, आणि हे गळ्यामध्ये घालण्यासाठी आहेत ते, ते पण कोणी घातलेलं नाही, तसंच आहे. काही करदोऱ्या आहेत, म्हणजे दीपावलीला वगैरे करदोऱ्या आणले मग ते उरलेले तसंच ठेवलेलं आहे मी. ते पण एका दोरीला मी म्हणजे एका <laughs> ह्याला पेपरला गुंडाळून ठेवलेलं, म्हणजे गुंता होऊ नये. आणि इकडं हे काही गळ्यामधलेच आहेत, हे पण खूप सुंदर आहेत, पण कोणी घातलेलं नाही आहे. तर आता कोणी म्हणजे आता कोणी घालतच नाही, लहान मुलांनाही दिलं तरी पण ते पण घालत नाहीत, कारण आजकाल शाळेमध्ये पण परमिशन राहत नाही की गळ्यामध्ये हातामध्ये दोरी बांधू देत नाही आहेत, त्यामुळे घालणं आजकाल बंद झालेलं आहे. तर तसंच आहे, आता बघूया. आणि यामध्ये खूप साऱ्या हळदी कुंकाच्या जे पुड्या असतात ना ते आहेत, काही पैसे हे ते ठेवलेले आहेत. ठेवल्या ठेवल्या काही वस्तू खराब पण झालेल्या आहेत, म्हणजे काही देवीची पुस्तकं आहेत ते पण ठेवल्या ठेवल्या तिथंच खराब झालेले आहेत. खूप दिवसाच्या नंतर मी हे काढलेलं आहे, पण यावेळेस ना मी सगळंच काढलं. जसं तुम्ही बघितलेलं आहे मी तिकडच्या रूममध्ये खूप सारं भरून ठेवलेलं होतं, सगळं काढून व्यवस्थित ठेवलं. जे वस्तू लागत नाही त्या सगळ्या मी काढून टाकलेल्या आहेत. आता इकडे बघू शकता खूप सारे जानवे, जानवे पण असंच प्रत्येक वेळी घेऊन येतात, त्यामुळे ते पण खूप जास्त झालेले आहेत.
आणि इकडे बघू शकता आमचे राजकुमार आलेले आहेत आणि आता तप करत बसलेले आहेत. म्हणत आहे मम्मी मी माळ जपतो आता आणि मला मंत्र सांगते, काहीतरी मंत्र म्हणतात. मी म्हणलं ज्यांनी गुरु केलेले आहे त्यांनीच ते मंत्र म्हणतात, असं कुणालाही ते जमत नाही. तर काहीतरी मुलं करत असतात ते, जसं आता जप करण्याची माळ ते बघून हातामध्ये घेऊन बसलेला आहे. आणि इथं तर बघू शकता आता तर महाराजच झालेले आहेत. गळ्यामध्ये तिचे मोठा हार आहे ना ते घातला, हातामध्ये एक हार अडकवला आणि एक दुसऱ्या हातामध्ये माळ घेऊन जप करत. हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग बघू शकता मॉर्निंगचे 6:30 वाजलेले आहेत. आजचा वार आजचा वार रविवार आहे. तारीख आहे 14 सप्टेंबर. आजचा वार रविवार आहे, तारीख आहे 14 सप्टेंबर आणि सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत. अंगणाची साफसफाई झालेली आहे, पण दररोज पाऊस असतो त्यामुळे खूप चिखल आहे बाहेर. फक्त मी पोरचं धुवून घेतलं आणि समोरचं तितकं धुवून मी रांगोळी काढलेली आहे. रांगोळी पण जास्त वेळ राहत नाही, जोरदार पाऊस सुरूच आहे. आणि जसं तुम्ही बघत आहात की आता साफसफाईची कामं सुरू आहेत. तर किचनचं झालेलं आहे काल, मला 2 दिवस किचनमध्ये लागले, एक दिवस गॅप झाला, म्हणजे 2 ते 3 दिवस लागले तिथं. आज मला हॉल काढायचा आहे. तर हे जे सगळीकडे ठेवलेलं आहे ना शोकेसमध्ये, सगळं काढून धुवून परत लावायचं आहे. इकडं कुंडे वगैरे आहेत ते इकडचं मी काढलेलं आहे ह्या शोकेसमधलं. ह्या शोकेसमधलं जेव्हा गौराईमध्ये काढलेलं होतं ना सगळं मी पुसून ठेवलेलं आहे, त्यामुळे हे काढणार नाही, फक्त मला तिकडचं काढायचं आहे. तसं वाटतं की हॉलमध्ये काही नाही आहे, पसारा वगैरे जास्त वेळ लागणार नाही आहे, पण इथं पण एक दिवस मला लागणार. तर चला आज हेच करणार नाही. आणि गहू चाळणी करायची होती मला, ते पण मी वरून इकडं खाली आणलं, म्हणजे स्टोअररूममधून आणलेलं होतं, कारण त्यामध्ये नुशा झालेल्या होत्या. तर तेही काम राहिलेलं आहे. म्हणजे 2 दिवस तरी मला किचनमध्येच लागले. आता आज बघूया मी काय काय करेन. एकतर वातावरण असं झालं करायचं मनच नाही ना. इकडे मी डाळ लावलेली आहे आणि मूग भिजत घातलेले आहेत मी काल रात्री. तर हे बघा हरभरे छान भिजलेले आहेत रात्रभरात. तर आता हरभऱ्याची उसळ बनवणार आहे आणि मूग जे आहेत ना भिजवलेले हे मी बांधून ठेवणार आहे. म्हणजे छान भिजलेले आहेत आता. आता याला बांधून ठेवणार रात्रीपर्यंतच थोडेसे मोड येतात आणि उद्यापर्यंत खूपच छान येतात. काल इडली बनली, त्यानंतर जे राहिलेलं बटर आहे मी ठेवलेलं आहे. राजाचे आपे बनवणार आहे आमच्यासाठी, त्यांच्यासाठी उसळ, बाबांसाठी स्वयंपाक, सगळ्यांसाठी वेगवेगळं बनतं. तर चला आता पटकन मी सुरुवात करते लेट न करता, कारण परत आणि हॉल वगैरे काढण्यासाठी हे टाईम लागणार आहे. की धुवायचंही मन नव्हतं माझं, खूप चिखल झालेलं होतं म्हणून धुवून घेतलं एक वेळा. तांदूळ इथंच भरून ठेवते मी, पूजाचे वगैरे जे असतात ना ते. खिडकी ऑन केली म्हणजे छान फ्रेश हवा येते. आज ही खिडकी पण मला स्वच्छ करायची आहे. तर चला मग आता किचनमध्ये आणि लावूया पटकन, जितकं लवकर फ्री झाले तितकं ठीक आहे. आणि किचनमध्ये सगळं झालं पण देवारा राहिलेलं आहे. तर आता देवारा पण मला क्लीन करायचं आहे, म्हणजे पूर्ण काढून आसन वगैरे चेंज करणं, क्लीन करणं. तसं तर गुरुवारी करतच असते मी, पण आता सगळी साफसफाई झाली आहे तर गुरुवारचा तरी वेट करणार नाही आहे. तर अगोदर मी हरभरे मूग धुवून घेते आणि हरभऱ्याची उसळाच बनणार आहे. तर चाळणी घेतलेले आहे आणि यामध्ये मी अगोदर हरभरे टाकलेले आहेत. हरभरे रात्रभर छान फुललेले आहेत. आता एक वेळा मी धुवून घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकून हरभरे शिजत ठेवणार आहे. आणि मूग जे भिजत घातलेले आहेत ते पण छान फुललेले आहेत. ते मूग स्वच्छ धुवून कपड्यात बांधून ठेवते कॉटनच्या, म्हणजे रात्रपर्यंतच हे छान मोड येतात त्याला. आणि अंकुरित कडधान्य खाल्लं पाहिजे. तर 8 दिवसाला एक वेळ आपल्या घरी बनतच असतं. तिकडे सगळे मूग मी अशा पद्धतीने कॉटनच्या कपड्यांना बांधून ठेवलेले आहेत. जितकं गच्च बांधलं तितकं लवकर मोड येतात त्याला. आणि हरभरे जे आहेत ना ते शिजत ठेवणार आहे आता. आणि संग संग स्वयंपाक पण बनतच आहे. तुम्ही विचारत होता ताई जे रॅकमधले सीट घातलेले आहेत ते कुठं घेतलेले आहेत, तर ते मी ऑनलाईन मागवलेले आहेत. म्हणजे खूप जास्त मोठे असतात, मी कट करून नंतर सेट केलेलं आहे त्याला. म्हणजे हे फ्रीजसाठी परत आता कशासाठी भेटतात काय माहिती, पण खूप जाड आणि खूप असे उंच मोठे होते. तर मी ते 2-3 भागात करून मी अशा पद्धतीने रॅकमध्ये लावले. तिकडे अलमारीत लावलेले आहेत, परत बेडरूमच्या अलमारीतही मी लावलेले आहे. छान आहेत, जेव्हा हे घाण होतात धुवून आपण परत ते लावू शकतो, म्हणजे अजिबात खराब होणार नाही. ते पेपर वगैरे टाकल्यानं काय होतं, थोडंसंही पाणी पडलं किंवा जास्त धूळ झाली तर आपण ते फेकून देतो, परत दुसरे पण लावतो. हे सीट किती वेळाही धुवा, अजिबात म्हणजे खराब होणार नाही आहेत, छान राहतात. खूप वर्ष झालं मी ते घेऊन, कलरसुद्धा चेंज झालेला नाही त्याचा, खूप छान आहे. तर इकडं हरभरे मी शिजत ठेवलेले आहे. जोपर्यंत की हरभरे शिजत आहे तोपर्यंत मी इकडं सगळी तयारी करून घेत आहे. म्हणजे जास्त वेळ आपल्याला कुठं जातो तर तयारीमध्ये कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं मी एका ताटलीत घेतलेलं आहे. निवांत बसून मी सगळं चिरायचं काम करत आहे. म्हणजे आता जितक्या फोडण्या होतील त्या हिशोबाने मी चिरून घेत आहे. तिकडे शिमला मिरच्या 2 घेतलेल्या आहेत, म्हणजे आपे बनणार, आप्यामध्ये टाकण्यासाठी मी सगळी वस्तू चिरून घेत आहे. हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा खूप सारा चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि 2 टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तरी चिरण्याचं काम झालेलं आहे. तोपर्यंत कुकरला 2 शिट्या झालेल्या आहेत. तर यांच्यासाठी उसळ बनणार आणि आमच्यासाठी आपे बनणार आहेत आणि बाबांसाठी स्वयंपाक बनणार. म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. मी प्रत्येक वेळी म्हणत असते एकच स्वयंपाक सगळेजण जेवत नाही आहेत. आता यांचा रविवार आहे त्यामुळे यांच्यासाठी पोहे किंवा सुशेला बनणार, बाबांसाठी भाकरी भाजी वरण भात जे रोजचा स्वयंपाक आहे ते बनणार आणि परत आमच्यासाठी बनणार आहेत आपे. इकडं खूप साऱ्या भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत. आवडीप्रमाणे आपण यामध्ये गाजर वगैरेही टाकू शकता. तर इकडं वरणाची पूर्ण तयारी मी करून घेतलेली आहे आणि हे हरभरे छान मऊसूत शिजलेले आहे, तर चाळणीत काढून घेतलेलं आहे. पॅन ठेवलेलं आहे, पॅनमध्ये घेतलं मी 2 चमचे तेल, मोहरी जिरं टाकलं, हिरवी मिरची, कांदा, कढीपत्ता टाकलेला आहे. परतून घेऊया आणि थोडीशी साखर म्हणजे चुटकीभर साखर टाकलेली आहे, चव छान येते यानं. आणि मसाले डब्यामधले मसाले संपले होते ते पण मी काढून घेत आहे. तोपर्यंत आमचे राजकुमार कांदे घेऊन आलेले आहेत. म्हणजे हे एक कट्टा कांदा आणलेला आहे. म्हणजे प्रत्येक वेळी 2 कट्टे कांदे आम्ही घेत असतो, पण यावेळेस मी म्हटलं की वर्षाला खराब होत आहेत कांदे, 2 कट्टे आपल्याला लागणार नाही आहेत, तितके घेऊ नका म्हणून एकच घेतले, पण ते पुरलंच नाही, <laughs> खराबही झाले नाहीत, पण लवकरच संपलेले आहेत. तर आता आणखीन एक कट्टा घेतलेले आहेत. तेच म्हणत होते जेव्हा मी म्हणलं की कांदे संपले तर प्रत्येक वर्षी मी 2 कट्टे घेतो तर नको म्हणत असते, तर आमदा एक घेतलं तर अर्ध्यामध्ये संपलं ते, असं झालेलं आहे. तर आता ते कांदे निवडायचं काम आहे. आज ना दिवसभर इतकी कामं आहेत ना, एकतर साफसफाईची कामं आहेत, हॉलचं आज मला क्लीन करायचं होतं, त्यामध्ये कांदे आणलेले आहेत, परत गहू पण मला चाळून ठेवायचे, नुशा झालेली. आणि इकडे बघू शकता रविवारी दिनेशचं काय काम चालतं, त्या मांजराच्या पिल्ल्याला घेऊन आलेला आहे, त्याला आंघोळ घालायचं आहे. म्हणजे काल पण घेऊन आलेले होते. म्हणजे <laughs> जसं हे येरझाऱ्या करतात ना, घरी गॅरेजला घरी गॅरेजला, तसं त्या मांजराचंही झालेलं आहे. घरी येतं गॅरेजला जातं, आंघोळ घालण्यासाठी घरी घेऊन येतात, त्याला दूध पाजवण्यासाठी घरी घेऊन येतात, परत गॅरेजला जातात, असं <laughs> येरझाऱ्या सुरू आहे सगळ्यांच्या. तर असं मी इकडं उसळ बनवलेलं आहे, म्हणजे फोडणी तयार झाली, नंतर मी हरभरे टाकलेले आहेत, सुके मसाले टाकलेले आहेत, परतून घेतलेला आहे. नंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. बघू शकता एकदम मस्त असं उसळ बनून तयार झालेलं आहे. छान मी मिक्स करून घेतलं आणि झाकून ठेवलेलं आहे. आणि इकडं संग संग वरणाची पण मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. तर कढईमध्ये 2 चमचे तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, लसूण टाकलं, कांदा टाकलेला आहे, थोडीशी हळदी पावडर, धना पावडर टाकलं आणि वरण टाकलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर मसाला टाकलेला आहे. वरण बनलं आणि इकडं बघू शकता नखरे यांचे. आता गरम पाणी घेतलेलं आहे आणि निवांत मांजराच्या पिल्लाला आंघोळ घालत आहे. ते करत पण आहे, अजिबात आरडाओरडा नाही, निवांत बसलेले आहे. <laughs> पाणी जसं जसं दिनेश गरम टाकतं तितकं त्याला छान वाटत होतं. तर मांजराची आंघोळ होत आहे तोपर्यंत मी स्वयंपाक पूर्ण बनवून घेते. म्हणजे थोड्या वेळात दिनेश गॅरेजला जायला निघेल आणि त्यानंतर माझी कामं खूप सारी आहेत. तिकडं वरण बनलेलं आहे, मसाला काढायचा होता डब्यात, ते पण काढून घेतलं. आणि इकडं आंघोळ झाल्यानंतर आता हेअर डायरनं पूर्ण मांजराचं जे आहे ना आता केस सुकवत आहे दिनेश, बघू शकता. <laughs> तर त्यांचं तिकडं चालू आहे. आता मी इकडं आपे बनवून घेते. तर इकडं जे बेटर आहे त्यामध्ये मी टाकत आहे भाज्या जे बारीक चिरून ठेवलेल्या होत्या. तर शिमला मिरची, हिरवी मिरची, कांदा खूप सारा टाकलेला आहे, टोमॅटो टाकलेले आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता मी हातानं चुरा करून टाकलेला आहे. छान मिक्स करून घेऊया आणि आता आपे बनवून घेऊ. बघू शकता रॅक किंवा पूर्ण किचन खूप छान दिसत आहे. म्हणजे 2-4 दिवस तरी खूप छान वाटतं की किचन सोडून जायचं मन होत नाही. परत नंतर काय होतं ना, आपण घाई गडबडी तिकडला डबा तिकडं आणि तिकडला डबा इकडं करत असतो आणि त्यामध्येच ते गोंधळ होतो आणि सगळं विक्रामळ होतं. मांजराची आंघोळ झालेली आहे, आता पोटपूजा होत आहे, दूध दिलेलं आहे, तर मांजर दूध पित आहे तोपर्यंत मी आपे बनवून घेते. तर इकडे या बॅटरला मी तडका दिलेला आहे. म्हणजे पॅनमध्ये 2 चमचे तेल, जिरं, मोहरी टाकलेलं आहे आणि हा तडका मी या बॅटरमध्ये टाकलेला आहे. खूप छान टेस्टी आपे बनवून तयार होतात. दूध पण आलेलं आहे आणि इकडं मी आपे पॅन घेतलेला आहे. हे मला नवीन घ्यायचं आहे, खूप जुनं झालेलं आहे आणि आपे चिटकत पण आहे त्याला. तर बघूया आता त्याचा नंबर कधी लागेल. तर दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपे मेकरमध्ये मी थोडं थोडंसं तेल टाकलेलं आहे. अगोदर जेव्हा मी मोहरी टाकली तेव्हा तुम्ही म्हणत होता ते ती मोहरी कच्ची राहते ना, तर कच्ची राहत नाही, ते खूप छान टेस्ट येतो आपल्याला, कधी करून बघा.
तर तेल टाकलेलं आहे अगोदर आणि नंतर मी बॅटर फिल्ड केलेलं आहे. आणि एक 2-3 मिनिट चारी बाजूनं हे मेकर फिरवत राहायचं आहे, म्हणजे गॅसची आग आतमध्ये चलते ना, त्यामुळे मधले 3 आपे छान सेकले जातात, साईडचे कच्चे राहतात, म्हणून चारी बाजूला फिरवत राहायचं आणि आपे पलटून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या साईडला 2-3 मिनिट सेकून घ्यायचं, एकदम मस्त आपे बनून तयार झालेले. तर तोपर्यंत दिनेशला इकडे दिलेले मी उसळ खाण्यासाठी बाबांची आंघोळ होत आहे, तर त्यांच्यासाठी मला आता स्वयंपाक दुसरा बनवायचा आहे, म्हणजे भाजी बनणार, भाकरी बनणार, वरण भाते बनलेला आहे. तर इकडे सगळेच आपे मी पलटून घेतलेले आहेत, अजिबात चिटकलेले नाही, एकदम मस्त असे आपे बनलेले आहेत. तर आता इकडच्या बाजूला म्हणजे दुसऱ्या साईडला 2-3 मिनिट मी सेकून घेतलेला आहे आणि सगळे आपे काढून घेऊया. सगळ्याच बेटरचे आपे मला बनवून घ्यायचे आहेत. मग त्यानंतर रोजचा स्वयंपाक आणि मग हे साफसफाईची तर कामं आता लागलेलीच आहेत. लवकर आवरायचं, किचनच्या कामापासून लवकर फ्री व्हायचं आणि मग सुरुवात करायची. मी खूप विचार करते पण होतच नाही, 12-1 कसे वाजतात समजतच नाही आहे. स्वयंपाक आणि जेवणं खाण्यामध्येच 12-1 वाजतात, मग त्यानंतर पुढची कामं मग 2-3 तास करते, मग परत संध्याकाळचा स्वयंपाक सुरू होतो. तर इकडे बघू शकता एकदम मस्त असे आपे बनलेले आहेत, एकदम स्पंची जाळीदार. तर आपे बनवून तयार झाले सगळेच. आता देवपूजा करून घेऊया. तर देवांना स्नान घातलं, हळदी कुंकू चंदन मी लावलेलं आहे, कारण मूर्त्या ठेवल्यानंतर लावता येत नाही व्यवस्थित, अगोदर लावते मग नंतर मी देवाची स्थापना केलेली आहे. आणि फुलं वाहिलेली आहेत, दीप प्रज्वलित केलेला आहे. आणि इकडे लाईट जी आहे ना ती खराब झाली, तर अगोदरची लाईट मी काढलेली आहे, म्हणजे 2-3 लाईटा चेंज केल्या, राहतच नाही आहेत. आता ही छोटीशी लाईट मी म्हणजे छोटं बल्ब लावलेलं. तर हा स्वतःचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा. पूजा झाल्यानंतर मी भाजी बनवली आणि माझे पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आता साफसफाईच्या कामाला सुरुवात करूया.